नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनासोबत स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी आज एक चांगली बातमी आली आहे. पश्चिम मध्य रेल्वे 3317 जागांसाठी भव्य अशी मेगा भरती जाहीर करण्यात आली आहे. त्या माध्यमातून आपण सरकारी नोकर होण्याचे स्वप्न आपले साकार करू शकता आणि यासाठी जी पात्रता आहे ती 10वी, 12वी किंवा ITI अशी प्रमाण दिली आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आमच्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका व्हिडिओला, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन अशा प्रकारचे व्हिडिओज नेक्स्ट इन फ्युचर मिळत राहतील. तर चला आपण टाइम वेस्ट न करता संपूर्ण माहिती पाहूया. यामध्ये पदाचे जे नाव आहे सर्वात प्रथम आहे ते अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी आहे. जसं मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं, पदसंख्या जी आहे ती 3317 अशी भव्य अशी किंवा मेगा भरती आपण याला म्हणू शकतो. अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी असे पदाचे नाव आहे. यामध्ये जर शैक्षणिक पात्रतेचा आपण जर विचार केला तर यामध्ये आपण मेडिकल लॅब टेक्निशियन एक पद आहे किंवा त्यामध्ये प्रकार आहे आणि दुसरा जो आहे ते उर्वरित ट्रेड आहे. जर मेडिकल लॅब टेक्निशियनसाठी जर आपण अप्लाय करत असाल तर आपल्याला 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, ते पण सायन्स स्ट्रीममधून. त्याचबरोबर आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हा विषय असणं 12वीला अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे फिजिक्स असेल किंवा केमिस्ट्री आणि बायोलॉजी असेल तरीसुद्धा आपण मेडिकल लॅब टेक्निशियन यासाठी अप्लाय करू शकता. त्याच व्यतिरिक्त जर आपण बघितलं खाली तर उर्वरित ट्रेड जे आहेत ते आपण 50% गुणासह 10वी उत्तीर्ण आणि संबंधित ट्रेड केला असेल, फॉर एक्झाम्पल आपण इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक्स जर केला असेल तरीसुद्धा आपण अप्लाय करू शकता. त्याचबरोबर मेकॅनिकल इंजिनियर, डिझेल जर केला असेल, डिझेल मेकॅनिक, तर त्याचप्रमाणे आपण अप्लाय करू शकता. एक तर आपल्याला पाहिजे 12वी उत्तीर्ण असाल तर आपल्याला ते पण सायन्समधून पाहिजे, फिजिक्स किंवा केमिस्ट्री आणि बायोलॉजी आपले सब्जेक्ट असणं इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर बाकीचे उर्वरित ट्रेडसाठी 10वी उत्तीर्ण 50% गुणासह आणि संबंधित ट्रेड आपल्याला असणं आवश्यक आहे. आता यामध्ये आपण जर वयाच्या अटीचा विचार केला तर जनरलसाठी 15 ते 24 वर्ष इथं वयाची अट देण्यात आलेली आहे. SC आणि ST कॅटेगरीकरता 5 वर्षाची सूट देण्यात आली आहे. म्हणजे आपण ST मध्ये 24 वर्ष म्हणजे 29 वर्षापर्यंत आपण अप्लाय करू शकता. OBC साठी 3 वर्ष सूट म्हणजे 24 + 3 27 वर्षापर्यंत असाल आपलं वय तरी सुद्धा आपण बिनधास्त अप्लाय करू शकता. या माध्यमातून आपण अप्लाय करू शकता. नोकरी ठिकाणचा जर आपण विचार केला तर पश्चिम मध्य रेल्वे जे रेल्वेचे मुख्यालय आहे तिथं आपल्याला रेल्वेचे त्या जो भाग असेल कुठे हे पश्चिम रेल्वे मध्य रेल्वेचे जो विभाग असेल त्याप्रमाणे आपल्याला नोकरी दिली जाईल. आता यानंतर आपण जर परीक्षा फीचा विचार केला तर जनरल आणि OBC करता 141 रुपये परीक्षा फी ठेवण्यात आलेली आहे आणि SC, ST आणि PWD किंवा फिमेल महिला वर्गाकरता आमच्या विद्यार्थी मित्र मैत्रिणीसाठी 41 रुपये फक्त फी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे फीचं जर आपण बघितलं तर फी अशी मोठ्या प्रमाणात काही ठेवले नाही. 141 आणि 41 रुपीज म्हणजे हे नाममात्र फी आपण म्हणू शकतो आणि हे आपण अप्लाय करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जर आपण बघितलं तर 4 सप्टेंबर 2024 आहे. म्हणजे आपल्याला अजून नाही म्हणलं तरी सुद्धा 25 दिवस आपल्याकडे कालावधी आहे आणि ह्या वेळेत आपण अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी आपण रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डच्या वेबसाईटला जाऊ शकता किंवा आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकवर क्लिक करून आपण डायरेक्ट अप्लाय नावच्या पेजवर जाऊ शकता. त्याचबरोबर आपण त्या पेजवर जाऊन तिथं आपण जाहिरात पण पाहू शकता आणि जाहिरात एकदा संपूर्ण वाचून घ्यायची आहे, जेणेकरून ऑनलाईन अप्लाय करत असताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे याची सविस्तर माहिती आपल्याला बघायचं आहे. जर आपल्याला कोणत्या अशा प्रकारच्या अडचणी येत असेल अप्लाय करताना किंवा अधिक माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्या विषयात जी आवश्यक असेल ती माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कमेंट करत राहा, मला ज्या क्लासमधून जसा वेळ मिळेल तसाप्रमाणे मी तुम्हाला त्या कमेंटवर आन्सर देण्याचा प्रयत्न करेन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही शेवटी तुम्हाला एकच विनंती करतो, जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या ITI केलेल्या मित्रासोबत ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून असेच आपल्यासारखे जे मित्र सरकारी योजनेचे नोकरीचे स्वप्न बघत असतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एक मार्गदर्शक ठरावा आणि त्यांचे सरकारी नोकऱ्यांचे स्वप्न पूर्ण व्हावं हीच गुरुचरणी प्रार्थना करतो. अभ्यास करा, प्रयत्न करा, कष्टाचे फळ नक्कीच मिळेल अशी गुरुचरणी प्रार्थना करतो आणि व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार.